नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे नितीन भाऊ मनाळ पाटील यांच्या पंचरच्या दुकानात. योगायोग म्हणजे माझी गाडी पंक्चर झाली आणि नितीन भाऊ दिसले. नितीन भाऊंनी साई गंगापूरला जाताना साईप्रसाद समोर आपले स्वतःचे पंक्चरचे दुकान टाकले आहे आणि आताच नवीन त्यांनी वॉशिंग सेंटरही चालू केले आहे. नितीन भाऊ मनाळ हे लहानपणापासूनच आमच्यासोबत होते. अतिशय खडतर जीवन आम्ही सगळ्यांनीच बघितलं. आणि हो, त्यांचं म्हणणं आहे, व्यवसाय छोटा असो किंवा मोठा असो, पण त्यातून आपल्याला चार पैसे भेटतात आणि त्या पैशावर आपल्या कुटुंबाची उपजीविकाही भागते आणि आपण आनंदी आहोत. थोडक्यात म्हणजे ते कोणाच्या इथे गुलामगिरी करणार नाही आणि कोणाकडे कामालाही जात नाही. स्वतःची शेती अतिशय उत्तम पद्धतीने चालवतात. त्यानंतर पण शेतीतून वेळ भेटल्यानंतर पंचरचं दुकानही चालवतात, वॉशिंग सेंटरही चालवतात. मित्रांनो, व्यवसाय करणे अतिशय गरजेचं आहे. बरेच मुलं व्यसनाच्या नादी लागले, त्यानंतर शिक्षण भरपूर झाले पण जॉब नाही आणि मग अशातच बेरोजगार म्हणून गावामध्ये फिरतात. थोडा मावा खायचा, त्यानंतर थोडी दारू प्यायची आणि मोठ्या मोठ्या गप्पा करायच्या. अरे रविवारच्या दिवशी बाजारला पैसे राहत नाही. अशात आमचे नितीन भाऊ मनाळ यांनी स्वतःचे पंचरचे दुकान टाकून एक तरुणांना योग्य असे मार्गदर्शन केले आहे. म्हणजे काय, व्यवसाय करा आणि स्वतःच्या हिमतीवर आपलं कुटुंब चालवा. याच्या त्याच्याकडे अं, कामाला जाण जाण्यापेक्षा आपला आपला व्यवसाय करणे आणि आपलं कुटुंब चालवणे. मित्रांनो, व्यवसाय छोटा असो किंवा मोठा, हा स्वतःचा पाहिजे आणि हेच उदाहरण नितीन भाऊ मनाळ पाटील यांनी दिले आहे. नितीन भाऊ, तुम्हाला किती वर्ष झाले पंचर दुकान टाकून?
सतरा वर्ष झाली.
सतरा वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय. भरपूर वर्षाचा अनुभव आहे त्यांना आणि आम्ही बालपणापासून सोबतच होतो. नितीन भाऊ, तुम्ही आपल्या म, फेसबुकवरील अ, तरुणांना काय सांगू शकता? व्यवसाय करायला पाहिजे का?
व्यवसाय करायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. कोणाच्या कोणाच्या गुलामगिरीवर गुलामगिरी करून पोट नसतं बरं.
बरोबर आहे. कोणाच्याही गुलामगिरी करून पोट नक्की भरतच नाही. आज तुम्ही वॉशिंग सेंटर पण टाकले.
हो, वॉशिंग सेंटर पण टाकले.
व्हेरी गुड. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या दिवसासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहू. वॉशिंग सेंटर नंतर तुम्ही गॅरेजही या ठिकाणी खोला, हेच आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊ. धन्यवाद नितीन भाऊ.
धन्यवाद.